ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जन सुराज्य पक्षाचा विधानसभेवर घेराव, पोलिसांचा लाठीचार्ज, अनेक जखमी. जन सुराज्य पक्षाने आज बुधवारी तेवीस जुलै रोजी आपल्या पूर्वनियोजित घोषणेनुसार तीन महत्त्वपूर्ण प्रश्नांवर विधानसभेवर भव्य घेराव केला. पक्षाने सरकारकडे विचारलं आहे की जाहीर घोषणेनंतरही गरीब कुटुंबांना रोजगारासाठी दोन लाख रुपये का मिळाले नाहीत, दलित भूमिहीन कुटुंबांना तीन डिसमिल जमीन का देण्यात आली नाही आणि भूमी सर्वेक्षणामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार का थांबवला जात नाही असा आरोप करण्यात आला.
तिन्ही मुद्द्यावर पक्षाने एक कोटी लोकांच्या स्वाक्षऱ्या गोळा करून मान्सून अधिवेशनात सरकारला जाब विचारण्याचा निर्धार व्यक्त केला होता. सकाळी अकरा वाजता ठरलेल्या या घेरावासाठी प्रशांत किशोर हजारो समर्थकांसह शेखपुरा हाऊसवरून पायी निघाले. राजधानीत मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. मोर्चादरम्यान पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जमध्ये जन सुराज्य पक्षाचे अनेक कार्यकर्ते गंभीर जखमी झाले असून एका कार्यकर्त्याचे डोके फुटल्याची माहिती मिळाली आहे. कार्यकर्त्यावर पोलिसांनी अमानुषपणे लाठीचार्ज केल्याचा आरोप पक्षाने केला आहे. दरम्यान पक्षाचे प्रतिनिधीमंडळ मुख्य सचिवांची भेट घेण्यासाठी पोहोचलं. या प्रतिनिधीमंडळामध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मनोज भारती, एन पी मंडल, किशोर कुमार, अरविंद सिंह, ललन यादव आणि जितेंद्र मिश्रा यांचा समावेश होता. प्रशासनाने राजधानीत सुरक्षा व्यवस्था कडक केली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू आहेत.